कृषी माऊली नमस्कार नमस्कार नमस्कार. आपल्या नेवासा शहरामध्ये प्रथमच मराठा समाज सेवा संस्था यांच्या वतीने आयोजित केलेले आहे कृषी प्रदर्शन. 28, 29, 30 या 3 दिवस कृषी प्रदर्शन चालणार आहे. याच्यामध्ये कृषी, ॲटो, यंत्रसामुग्री, गृहोपयोगी वस्तू, बचत गट उत्पादने, खाद्य जत्रा व शेतीसाठी लागणारे अवजारे असं बरंचसं काही आहे. तर या कृषी प्रदर्शनाला आपण हजारोच्या संख्येने भेट द्या व या सुवर्ण संधीचा लाभ घ्या.
खाद्य जत्रा, खाऊगल्ली, शॉपिंगसाठी विविध स्टॉल उपलब्ध. तेव्हा हजारोंच्या संख्येने या भव्य कृषी व औद्योगिक प्रदर्शन मध्ये सहभागी व्हा. भव्य कृषी व औद्योगिक प्रदर्शन. स्थळ आराध्या लॉन्स, नेवासा फाटा रोड, नेवासा, जिल्हा अहिल्यानगर.
आराध्या मंगल कार्यालय या ठिकाणी कृषी प्रदर्शन भरलेलं आहे. 3 दिवस चालणारे प्रदर्शन आहे. 28, 29, 30. असं भव्य दिव्य इथं स्टॉल उभारलेले आहेत. या स्टॉलमध्ये काय काय यंत्रसामग्री आहे व कोणती कोणती उत्पादने आहेत त्याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती देतो. इथं ही अशी स्टॉल आहे इथं लागलेली.
सध्या लॉन्स इथं जे कृषी प्रदर्शन आहे या ठिकाणी खाद्य जत्रा म्हणून देखील आहे. या ठिकाणी शिंगोरी आमटी, घरगुती पद्धतीने इथं बाजरीची भाकर, शिंगोरी आमटी. काय काय इथं?
आमच्याकडं छोले भटुरे आणि वडापाव.
छोले भटुरे, वडापाव. तुमच्याकडं?
इडली सांबार आणि मोमोज.
आपल्या माऊलीच्या नगरीमध्ये काल दिनांक 27 एप्रिल ते 30 एप्रिलपर्यंत कृषी प्रदर्शनाचं आयोजन आराध्या लॉन्स नेवासा नेवासा फाटा रोडवर होत आहे. खूप सुंदर असं प्रदर्शन इथं आयोजकांनी भरवलं आहे. आतमध्ये विविध प्रकारचे स्टॉल आहेत, शेतीविषयक, त्याच्यानंतर गृहिणीसाठी वेगवेगळ्या पापड मशीन असतील, आटा मशीन असतील, या सर्व प्रकारच्या स्टॉल लागलेले आहेत. तरी शेतकरी वर्गांनी तर यायला पाहिजेच, त्याबरोबर महिला भगिनींनीसुद्धा या प्रदर्शनाला भेट दिली पाहिजे. आपल्याला नवनवीन बघायला मिळतं. खास करून शेतकरी वर्गाला सांगणं आहे की अशी जी प्रदर्शनं असतात ती नाशिक, पुणे, बारामती या ठिकाणी भरले जातात. भलं आपलं आज एवढं मोठं नाही आहे, पण त्या तोडीचं जरी नसलं तरी त्या बरोबरीचं नक्कीच आहे. तरी आपण तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी एक दिवस या कृषी प्रदर्शनात वेळात वेळ काढून अवश्य भेट द्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.